वाशिम जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय वेतन त्रुटी सुधारणा इतर मागणीसाठी लिपिक वर्ग कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेश भारती यांचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना 29 जानेवारीला धरणे आंदोलन संघटनेच्या वतीने करणार असल्याचे निवेदन सादर. वाशिम जिल्ह्यातील लिपिक वर्गीय जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे 29 जानेवारी 24ला उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम यांना निवेदन देऊन संघटनेच्या वतीने इशारा दिला आहे. निवेदनात संघटनेच्या मागण्या अशा आहेत की चौथ्या वेतन आयोगापासून लिपिक संवर्गावर सातत्याने अन्याय होत असताना सातव्या वेतन आयोगामध्ये हा अन्याय दूर होईल अशी भावना लिपिकांच्या मनात होती, परंतु आजपर्यंत शासनाकडून काहीही कारवाई झालेली नाही. लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी सुधारणा व इतर मागणीसाठी दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्यभर सर्व जिल्हा परिषदमध्ये धरणे आंदोलन करण्याबाबत राज्य कार्यकारिणी यांनी सुचविले आहे. या अनुषंगाने राज्य कार्यकारिणी यांनी सुद्धा महाराष्ट्र शासनात धरणे आंदोलनाची नोटीस दिली. जिल्हा परिषद वाशिम लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना नंबर 615 यांच्या वतीने जिल्हा परिषद वाशिममध्ये 29 जानेवारी 2024ला सकाळी 10 वाजता ते दुपारी 4 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटनेचे जिल्हाध्यक्ष भारती व इतर सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांनी निवेदनात नमूद केले. यावेळी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष राजेश भारती, मुख्यालयाध्यक्ष गणेश जाटे, जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद नायक, कोषाध्यक्ष सतीश लहांगे, प्रशासकीय मार्गदर्शक प्रकाश नांदे, राज्य कार्यकारिणी सदस्य विशाल सरदार, संघटक सतीश बाहेकर, रमेश अंभोरे, प्रसिद्धी प्रमुख ND Narwade, कार्याध्यक्ष योगेश वाळले, सचिव जयंतकुमार देव इत्यादी सर्व लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी वाशिम यांना निवेदन देऊन धरणे आंदोलनाबाबत कळविले आहे. महादेव दवसे, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Washim.
Maharashtra राज्य जिल्हा परिषद लिपिकवर्गीय कर्मचारी संघटना 615च्या वतीने महाराष्ट्र राज्यभर दिनांक 29/1/2024 पासून दिवशी एक दिवसाचं धरणे आंदोलनाचा एक कार्यक्रम पूर्ण राज्यभर आखण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने वाशिम जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सर्व लिपिकांनी एकत्र येऊन हे धरणे आंदोलन एक दिवसाचे यशस्वी करण्यासाठी आज संघटनेच्या वतीने माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन तशा प्रकारे सर्वांनी आम्ही 29 तारखेला उपस्थित राहून धरणे आंदोलन वाशिम जिल्ह्याच्या वतीने यशस्वी करणार आहोत.